नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात प्रत्येकालाच एक अदृश्य शोध लागतो, सुखाचा, समाधानाचा आणि खऱ्या मार्गाचा. आज आपल्यासमोर अशा एका व्यक्तीची कथा आहे ज्यांनी हा शोध पूर्ण केला आणि आपलं संपूर्ण जीवनच बदलून टाकलं. विजया उमाळे, नागपूरच्या एक प्रतिष्ठित शिक्षिका. पूर्वी तुळजापूरच्या भवानी, जेजूरच्या खंडोबा आणि श्रीकृष्णाच्या भक्तीत पूर्णपणे रमत असत. गीता वाचन आणि त्यातील गूढ अर्थांच्या शोधात त्या कित्येक वर्ष घालवू लागल्या. मात्र चार गहन प्रश्न सतत त्यांच्या मनात घोळत राहिले. श्रीकृष्णाने काही श्लोकांमधून दिलेले गूढ संदेश, परमात्मा यांचे खरे स्वरूप आणि एकच मंत्र असण्याचे महत्त्व, ही उत्तरे त्यांना कोठेही मिळाली नाहीत तोपर्यंत जोपर्यंत त्यांनी संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेतली नाही. दोन हजार बारामध्ये घेतलेल्या या गुरुदीक्षेने त्यांच्या आयुष्याला नवा अध्याय दिला. फक्त आध्यात्मिक समाधानच नव्हे तर त्यांना कॅन्सरसारख्या भयंकर आजारातून पूर्णपणे मुक्ती मिळाली. आज त्या केवळ स्वस्थच नाही तर आनंदाने जीवनाचा उपभोग घेत आहेत. संत रामपालजी महाराज यांच्याकडून घेतलेल्या नामदीक्षेमुळे त्यांना परमात्म्याचा खरा मार्ग, एकमेव मंत्र आणि जीवनाचे गहन तत्वज्ञान समजले. त्यांच्या जीवनातील हा परिवर्तनाचा प्रवास आज तुम्हाला अचंबित करेल. चला ऐकूया विजया उमाळे यांच्या जीवनाचा हा चमत्कारिक अनुभव त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर साहेब.
आपलं नाव?
विजया उमाळे.
आपण कुठून आलात?
Nagpur, Maharashtra.
आपण काय व्यवसाय करत आहात?
मी शाळेमध्ये मुख्याध्यापिका होती जिल्हा परिषद हायस्कूलला आणि आता मी रिटायर्ड झाले आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी एकोणीस जुलै दोन हजार बाराला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही आमचं जे कुलदैवत आहे तुळजापूरची आई भवानी आणि जेजुरीची खंडोबा यांची आम्ही भक्ती करायचं. दरवर्षी यांच्या भेटीला त्या ठिकाणी आम्ही त्या स्थानावर जायचं. घरी त्यांची पूजा अर्चा आम्ही करायचे. आणि मला परत श्रीकृष्णाची भक्ती खूप आवडायची आणि मी कृष्णाची भक्ती खूप करायची. याशिवाय मला गीता, गीतेमध्ये विशेष रुची होती. गीतेचं ज्ञान मला माझ्या आजोबांपासून मिळायचं. माझ्या आजोबा गीता मला समजावून सांगायचे, पण मला गीता ही पूर्णपणे कधीही समजली नाही. ही गीता वाचत असताना माझ्यासमोर चार प्रश्न उपस्थित व्हायचे मनामध्ये. पहिला प्रश्न होता की श्रीकृष्णाने अध्याय सातमध्ये पंधराव्या श्लोकात म्हटलेलं आहे की त्रिगुण मायेद्वारे ज्यांचं ज्ञान हरण झालेलं आहे असे राक्षस वृत्तीचे, मनुष्यामध्ये नीच दूषित कर्म करणारे मूर्ख, हे लोक मला भजत नाही, माझी भक्ती करत नाही. मला प्रश्न पडायचा की श्रीकृष्णाला हिंदू धर्मामध्ये खूप मानतात, मग श्रीकृष्ण असं का म्हणत आहे की हे मूर्ख माझीही भक्ती करत नाही? दुसरा प्रश्न माझ्यासमोर यायचा की अध्याय अकरामधला बत्तीसावा जो श्लोक आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, मी काल आहे आणि ह्या लढाईमध्ये मी या लोकांना खाण्यासाठी प्रवृत्त झालेला आहो. श्रीकृष्ण स्वतःला काल का म्हणत आहे? कारण की काल म्हटलं की एक वेगळंच आपलं चित्र डोळ्यासमोर येतं आणि श्रीकृष्ण तर अतिशय देखणे आणि सात्वी सत्प्रवृत्तीचे. मग हे असं का म्हणत आहे की मी काल आहे? याही प्रश्नाचं उत्तर मला मिळालं नाही. मी अनेक लोकांकडे गेली, जे ज्ञानी लोक आहेत त्यांना मी विचारायची, या प्रश्नाबद्दल चर्चा करायची, वाद घालायची, पण माझं समाधान झालं नाही. तिसरा प्रश्न माझ्यासमोर यायचा की श्रीकृष्णाने जेव्हा अर्जुनाला आपलं विराट स्वरूप दाखवलं त्यावेळेस एक हजार भुजा असं रूप होतं आणि अर्जुन थरथर कापायला लागला. श्रीकृष्णाच्या बद्दल आम्ही आतापर्यंत एवढंच ऐकत होतो की श्रीकृष्ण जे आहे विष्णूचे अवतार आहे आणि विष्णू चार भुजावाले, चतुर्भुज आहेत. मग एक हजार भुजावाला कोण असेल? हा नक्कीच श्रीकृष्णापेक्षा अधिक वरचा किंवा श्रेष्ठ असला पाहिजे किंवा महाशक्तिशाली असला पाहिजे, तेव्हाच अर्जुनासारखा एवढा महान योद्धा थरथर कापायला लागला. हे तीन प्रश्न झाल्यानंतर चौथा प्रश्न एक मोठा यायचा माझ्या मनात की आपण नेहमी म्हणतो की परमात्मा एकच आहे, मग आपण एवढं अनेक लोक अनेक देवांची भक्ती करतात, देवी देवतांची भक्ती करतात, विष्णूची, रामाची, पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईची, अनेक संतांची, इतक्या जणांची भक्ती करतात का? का नाही आम्हाला अगोदरपासून सांगितलं की एकच परमात्मा आहे, त्या परमात्म्याचा एकच मंत्र आहे, तो मंत्र तुम्ही करा, असं आम्हाला सा कधी सांगितलं नाही. हे चार प्रश्न मला नेहमी भेडसावायचे, कारण की मी लहानपणापासून जेव्हा मी प्रायमरी शाळेत शिकत होती, माझे आजोबा ते गीता नेहमी वाचायचं आणि त्याचं ज्ञान आम्हाला सांगायचं.
आपण असं सांगत आहात की आपल्याला पूर्वीपासूनच भक्तीची गोडी होती आणि विशेष म्हणजे गीतेमध्ये रुची होती, गीता ज्ञान याबद्दल आपल्याला उत्कंठा होती आणि आपल्याला मनामध्ये जे चार प्रश्न आपण अगोदर सांगितले त्या चार प्रश्नांची आपल्याला उत्तरे हवी होती. तर मला असं विचारायचं आहे की ह्या चार प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळालीत का, आणि ती मिळालीत तर ती कोणाद्वारे मिळाली?
मला या चारही प्रश्नांची उत्तरं जेव्हा मी आध्यात्मिक ज्ञान गंगा हे पुस्तक वाचायचे त्या चारही प्रश्नांची उत्तरं त्या पुस्तकामध्ये दिलेली आहे आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये संत रामपालजी महाराजांनी त्यांचं विवेचन केलेलं आहे. आणि मला इतका आनंद झाला की मला कुणीही एवढ्या प्रकारे या चार प्रश्नांचे उत्तरं देऊ शकले नाही, माझं म्हणजे समाधान झालं नाही. ते संत रामपालजी महाराजांनी त्यांच्या पुस्तकाद्वारे त्यांच्या सत्संगामध्ये सुद्धा त्यांनी अनेक वेळा सांगितलं आहे आणि मला खूप आनंद झाला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी जे तुमचे चार प्रश्न होते त्या चारही प्रश्नांची उत्तरे दिलीत, त्यानंतर तुम्ही संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला का?
हो, मी संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला, कारण की हे जे ज्ञान त्यांनी दिलेलं आहे हे मला शंभर टक्के पटलं, आवडलं आणि मी माझा सुर सुरुवातीचा जो काही भक्तिमार्ग आहे त्यामधूनही मी चेंज केलं आणि संत रामपालजी महाराजांना आपलं गुरु आणि परमात्माच्या स्वरूपामध्ये मी त्यांना बघितलं आणि शेवटपर्यंत मी यांची भक्तीच करणार.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांना गुरु मानलं आणि त्यांच्याकडनं तुम्ही अनुग्रह घेतला आणि त्यांची जी भक्तिविधी आहे, जी सतसाधना आहे ती आपण आज करत आहात, तर या सतसाधनेमुळे, या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सगळ्यात पहिला तर मला लाभ हा झाला आहे की मला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त झालं. अध्यात्माचा मार्ग कसा आहे, गुरु कसा केला पाहिजे, गुरु आपला कसा असला पाहिजे, परमात्मा कोण आहे आणि त्या पूर्ण परमात्माचा एक मंत्र आहे, तो मंत्र कोणता आहे याचं ज्ञान मला मिळालं आणि मी यामध्ये पूर्णपणे संतुष्ट आहे.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही शारीरिक, आर्थिक, मानसिक असे काही लाभ प्राप्त झालेत का?
मला दोन हजार पंधरामध्ये म्हणजे अगोदरच मला कॅन्सरचं म्हणजे निदान नव्हतं झालं, पण मला तब्येत बरी नव्हती राहायची मधामधात. पण ही भक्ती केल्या, दाम दीक्षा घेतली मी दोन हजार बारामध्ये, तर मला काही विशेष अजिबात त्रास झाला नाही. पण दोन हजार पंधरामध्ये मला असं वाटलं की नाही, आपल्या शरीरामध्ये काहीतरी आपल्याला त्रास निर्माण होऊन राहिलेला आहे आणि म्हणून मी दवाखान्यामध्ये गेले. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी ज्या काही चाचण्या केल्या त्या चाचण्यांमध्ये त्यांना असं वाटलं की मला कॅन्सर आहे आणि हा कॅन्सर मला पोटाचा कॅन्सर होता, पोटामध्ये जे आतडे आहे त्यामध्ये झालेला होता.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्हाला कॅन्सरसारखा भयंकर आजार जडला होता, तर तो जो आजार आपल्याला जडलेला होता त्यासाठी आपण काही चाचण्या केल्या होत्या, तर त्या चाचण्यांचे काही रिपोर्ट्स आपल्याकडे आहेत का?
हो, मी चाचण्या केल्या, डॉक्टरांनी माझं ऑपरेशन देखील केलं, मला किमोची पण ट्रीटमेंट दिली आणि माझ्याजवळ त्यांचा दाखलासुद्धा आहे, मी आपल्याला दाखवू शकते.
हे आहेत माझे रिपोर्ट्स. मी नागपूरला झिनिथ हॉस्पिटलमध्ये माझं ऑपरेशन झालं आणि डॉक्टर ठाकूर आणि डॉक्टर ठाकरे यांनी माझं ऑपरेशन केलं आणि माझी जी ट्रीटमेंट सुरू आहे ती डॉक्टर आनंद पाठक यांच्याकडे सुरू आहे. हे माझे पूर्ण फाईल्स आहे, माझी पूर्ण केस स्टडी आहे, पूर्ण रिपोर्ट्स आहेत हे माझे. आणि हे जे सगळे रिपोर्ट्स आहे, आनंदाची गोष्ट म्हणजे मी आज साडेपाच पावणे सहा वर्ष झाले, त्यामध्ये माझे माझे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आणि हेल्दी आलेले आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्हाला कॅन्सरसारखा भयंकर असा रोग जडला होता आणि आपलं ऑपरेशनसुद्धा झालं आहे, तुमचं निदान झालं होतं सहा वर्षापूर्वी आणि आज तुम्ही त्यापासून सुखरूप आणि सुदृढ आहात. तर ह्या गोष्टीवर जो समाज आजचा आहे किंवा जो श्रोतावर्ग आहे हा कसा विश्वास ठेवू शकेल?
हां, मला जेव्हा कॅन्सर झाला आणि माझं जेव्हा ऑपरेशन झालं ना, त्यावेळेस माझं जवळपास दोन ते अडीच तासाचं ऑपरेशन झालं. त्यावेळेस मला जे गुरुजींनी मंत्र दिले सतनाम, ते दोन तासपर्यंत मी सतनामचा जप म्हणजे पूर्ण विसरून गेली स्वतःला आणि सतनामचा जप मी करत राहिली. कारण की मला याबाबत कळलेलं होतं की हे ऑपरेशन बहुधा सक्सेस होत नाही, दोन दोन तीन तीन वेळा हे पोटाचं ऑपरेशन करावं लागतं आणि मला ते नको होतं. कारण की मला असं वाटत होतं मी गुरुजींच्या शरणामध्ये आहे तर मला दुसऱ्यांदा का मात्र ऑपरेशनची वेळ नका येऊ देऊ. आणि मी सांगू का, मला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन सक्सेस झालं तेव्हा मी माझे डोळे उघडले, मला खूप आनंद झाला. गुरुजींना मी एवढी आठवण करत होती की परमात्मा मला दुसऱ्यांदा परत दवाखान्यात येऊ नका देऊ, आणि खरोखर माझं ऑपरेशन चांगलं झाले. आणि माझे त्यानंतरही जे काही ट्रीटमेंट झाल्या त्या मला काहीच त्रास नाही झाला हो. आज सहा वर्ष होत आले, मला एक दिवस एक क्षणसुद्धा त्रास नाही झाला. साधी सर्दी खोकला झाला तर माणसाला तीन चार दिवस त्रास होतो, पण मला एवढी मोठी बिमारी असूनही त्रास झाला नाही. मग हे कशामुळे झालं? मला मी गुरुजींच्या शरणामध्ये गेली आणि गुरुजींनी माझ्यावर ही कृपा केलेली आहे आणि त्यांची कृपा माझ्यावर नेहमीच बरसत असते.
जसं संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर बऱ्याच साधकांना बरेचसे लाभ होतात, असाध्य असे रोगसुद्धा दूर होतात. तर या अनुषंगाने आपण जो भक्त समाज आज आपल्याला बघत आहात त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
या पृथ्वीवर जर खरोखर कोणी संत असेल, कोणा तुम्हाला गुरुची आवश्यकता असेल तर संत रामपालजी महाराजांना तुम्ही शरण जा. आज मला आश्चर्य वाटतंय की मी जेव्हा इतर कॅन्सर पेशंटला पाहते ते किती वेदनेने तडफडत असतात हो, भक्ती नाही करता येणार इतके तडफडतात ते लोक. आणि मला तर एका क्षणाचा सुद्धा गुरुजींनी त्रास नाही होऊ दिला. मग मी त्यांना परमेश्वर का नाही मानणार? ते माझे पूर्ण परमात्मा परमेश्वरच आहे.
जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर तो साधक गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
टी व्ही चॅनल्सवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात. हे सत्संग तुम्ही बघू शकता, ऐकू शकता आणि त्या ठिकाणी नंबर्स दिलेले आहेत. त्या नंबरवर तुम्ही फोन करून, कॉन्टॅक्ट करून कोण प्र कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र उघडलेलं आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्या नामदान केंद्राचा पत्ता घेऊन नामदीक्षा घेऊ शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी नामदान केंद्र उभारले गेलेले आहेत. तर जर ह्या व्यक् कुठल्याही व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नाम दीक्षा घ्यायची असेल तर त्यासाठी त्याला किती पैसे मोजावे लागतात?
त्यांना एक खडखुई खर्च येत नाही, एक पैसाही द्यावा लागत नाही, निःशुल्क आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही भक्ती कशी करायची ते सुद्धा, त्याचंसुद्धा मार्गदर्शन त्या नामदान केंद्रावरचे जे सेवादार असतात ते सांगतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.